नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांनो कर्जमाफी ज्या गोष्टीची शेतकऱ्यांनो राज्यातील रखडलेले सर्व काही कर्जबाजारी शेतकरी म्हणजेच की गेल्या मागच्या बऱ्याच दिवसापासून त्यांच्या सातबाऱ्यावरती क्रॉप लोन असेल किंवा इतरही कोणत्याही कर्जाचं लोन असेल, सर्व काही त्यांच्या असल्यामुळे त्यांच्या सातबाऱ्यावरती खूप मोठा बोजा होता. आता ते शेतकरी बऱ्याच दिवसापासून मागील काही काळापासून म्हणजेच की विधानसभा निवडणुकी लागण्या अगोदर त्यांना एक आशा होती की आता या निवडणुकीच्या टायमावरती तरी महायुती सरकार आमचं सर्व काही कर्ज माफ करेल. परंतु शेतकऱ्यांना आता सर्व शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा आता जे की महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून समोर आलेला आहे. म्हणजेच की माझं सांगण्याचं तात्पर्य आहे की आता कर्जमाफी जाहीर झालेली आहे मित्रांनो. महाराष्ट्राचे होणारे भावी मुख्यमंत्री श्रीमान देवेंद्रजी फडणवीस यांनी एका आता प्रेस कॉन्फरन्स आणि एका पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे की आम्ही सरसकट शेतकऱ्यांचा सर्व काही सातबारा कोरा करून शेतकऱ्यांना कर्जमाफीच नाही पूर्ण बलकी पूर्णतः कर्जमुक्ती देऊ. म्हणजेच की कर्जमुक्ती आणि कर्जमाफी याच्यामध्ये काही डिफरन्स फरक असतो. कर्जमाफी म्हणजे म्हणजेच की मर्यादित असते आणि कर्जमुक्ती ही पूर्ण म्हणजे अमर्यादित असते. म्हणजेच की शेतकऱ्यांच्या नावावरती जेवढं पण कर्ज आहे त्याच्या सातबाऱ्यावरती बोजा आहे, सर्व काही नील करून त्याला कोरा ते करत असतात. तर शेतकरी बांधवांनो, याच्या संदर्भातच सर्व काही डिटेलमध्ये सर्व काही माहिती आपण रिसर्च केलेली आहे आता. आणि जे फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे की कोणते शेतकरी या कर्जमाफीच्या योजनेत पात्र होणार आहे आणि कोणते शेतकरी याच्यातून अपात्र होऊ शकते आणि त्यांनी अपात्र नाही व्हायचं त्याच्याकरता त्यांना काय काय नेमकं महत्त्वाचे काही मुद्दे कामे आहे ते सर्व काही ऑनलाईन वगैरे ते सर्व काही आता करायचे, हेच सर्व काही पुढच्या दोन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे शेतकऱ्यांनो. आता राज्यात एकंदरीत कर्जमाफीचा मुद्दा हा मागील बऱ्याच दिवसापासून चर्चेत होता. वाटत नव्हतं कोणाला की आता महायुती सरकार परत एकदा जर कधी सत्तेत आलं तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल म्हणून, कारण की मागील काही काळामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून विचार केला तर खूपच अत्याचार शेतकऱ्यांवरती झाले. जसे की शेतकऱ्यांच्या शेतीमालाला कापूस असो किंवा सोयाबीन असो त्याला हमीभाव न मिळणे, त्याचबरोबर खत, औषधे, इतरही शेती संदर्भात जेवढे पण शेतकऱ्यांना सामग्री लागते त्याचे भाव जास्त वाढवून देणे, याच्यामुळे शेतकरी खूप जास्त त्रस्त झाला होता. तरी देखील राज्यातील सर्व लाडक्या बहिणींनी लाडक्या भावाला जे की धोका न देता खूपच जास्त बहुमताने त्यांच्या सरकारचं स्थापन होण्या एवढ्या जागा त्यांना मिळवून दिल्या. एकट्या बी जे पीच्याच जे की एकशे बत्तीस प्लस जागा तिथे आलेल्या आहे. आणि खास करून लाडके सर्वांचे लाडके भाऊ, सर्व ला लाडक्या बहिणींचे श्रीमान एकनाथजी शिंदेसाहेब, आदरणीय माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब किंवा विद्यमान मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या टोटल अठ्ठावन्न जागा तिथे आल्या आहे. शेतकरी बांधवांनो, हे जाणून घेणं आपल्यासाठी एवढं काही मेन महत्त्वाचं नाही, परंतु जो मुद्दा आपण कर्जमाफी संदर्भातील जी माहिती घेऊन आले, आता कोणत्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ भेटणार आहे, कितव्या सालातून शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे, कोणत्या कोणत्या बँकांचं कर्ज त्याच्यातून माफ केलं जाणार आहे, ज्या शेतकऱ्यांनी पुनर्गठन केलेलं होतं त्या शेतकऱ्यांचं पुनर्गठन किती लाखापर्यंत तिचं माफीत बसणार आहे किंवा बसणार नाही, नाही नसन बसणार तर त्यांना माफीत बसण्यासाठी काय काय कामे करायचे आहे आणि खास करून जे रेग्युलर शेतकरी कर्ज बँकांना पूर्णतः पूर्णतः परतफेड करतात त्यांच्यावरती पण राज्य सरकारने आता अन्याय न होण्याकरता एक महत्त्वाची भूमिका आखलेली आहे. तर त्यांच्यासाठी काय, जे रेग्युलर शेतकरी शासनाला कर्ज पूर्णतः परतफेड करतात त्यांच्यासाठी काय लाभ होणार आहे, रेग्युलरवाल्यांचं किती लाखापर्यंत कर्ज माफ होणार आहे, या सर्वच काही महत्त्वाच्या घटकांची माहिती पुढच्या दोन मिनिटांमध्ये आपण जाणून घेणार. थोडा व्हिडिओ लंबा पण होऊ शकतो शेतकऱ्यांनो, परंतु खूपच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे, नक्कीच शेवटपर्यंत पूर्ण पहा. तर आपल्या चॅनलवरती जर कधी तुम्ही नवीन पहिल्यांदा मेंबर आले असाल बघण्यासाठी तर पुढील पण असलेच माहितीपूर्ण इन्फॉर्मेटिव्ह शेती रिलेटेड आणि इतरही संदर्भातील संपूर्ण काही व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पण खूप माहितीपूर्ण, त्याकरता लाईकच्या हिट बटनवरती दाबून व्हिडिओला पण एक लाईक आताच करा. तर मित्रांनो चला तर संपूर्ण काय माहिती जाणून घ्या सविस्तरपणे. तर शेतकऱ्यांनो तुम्हाला सांगू शकतो की जी योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत जे की उद्धव ठाकरे यांनी अस्तित्वात आणली होती ती महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना, हिच्यात जे की जवळपास एक्क्याण्णव ते ब्याण्णव टक्के शेतकऱ्यांचा सातबारा तीन सॉरी मित्रांनो दोन लाखापर्यंत कोरा करण्यात आला होता. परंतु तुम्हाला सांगू शकतो की त्याच्यामध्ये शेतकरी बांधवांनो एकूण जे की टोटल जे की तीन लाख सहासष्ट हजार शेतकरी असे होते की ज्यांना अद्यापही त्याच्यातून वंचित राहावं लागलं होतं, त्यांना त्याचा लाभ भेटला नव्हता. आता ते शेतकरी त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की Devendra Fadnavis दोन हजार सतरामध्ये ज्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री होते, त्यांच्या हातात ती सत्ता होती महाराष्ट्राची, त्यावेळेस त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज ही कर्जमुक्ती योजना अस्तित्वात आणून तिच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दीड लाखापासून ते दोन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करण्याचं नियोजन त्यांनी आखलं होतं. परंतु ती कर्जमाफी यशस्वी तिथे पार पडली नव्हती. अद्यापही सहा लाख पन्नास हजार शेतकरी म्हणजे साडेसहा लाख शेतकरी असे की ज्यांना एकही रुपयाचा त्या कर्जमाफीचा लाभ भेटला नाही. हा हालाकी त्यांचं सर्व काही कर्जमाफीच्या यादीमध्ये सर्व काही त्यांचं नाव तिथे सर्व काही आलेलं होतं, परंतु त्यांना त्या कर्जमाफीचा लाभ तिथे भेटला नव्हता. म्हणजेच की शेतकऱ्यांना राहिलेल्या सर्व काही शेतकऱ्यांना पहिला लाभ देण्यात येणार आहे, त्याच्यानंतरच पुढचे जे रा नवीन शेतकरी त्यांना त्याचा लाभ भेटणार आहे. आता विचार केला तर कर्जमाफीसाठी किती निधीची आवश्यकता आहे, तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की पहिला जो राहिलेला दोन हजार सतरा सालचा जो निधी आहे दहा हजार कोटी रुपयाचा तो निधी, त्या जर विचार केला तर जे मागून जे उद्धव साहेब ठाकरे यांनी जी कर्जमाफी केली होती दोन हजार एकोणीस अंतर्गत जे की दोन हजार एकोणीस वीस या वित्तीय वर्षाची सोळा सतरापासून ते एकोणीसपर्यंत शेतकऱ्यांनो, तर त्याच्यात राहिलेला तर त्या जवळपास साडेसात हजार कोटी रुपयाचा तो निधी आणि एकंदरीत विचार केला तर पूर्ण कर्जमाफीसाठी सत्तर हजार कोटीपेक्षा पण जास्तीचा निधी आता कर्जमाफीसाठी लागणार आहे आणि तो निधी देखील आता राज्य शासन जे की केंद्राच्या माध्यमातून काही राज्याच्या माध्यमातून अस्तित्वात आणणार आहे. फायनली शेतकऱ्यांनो कितव्या सालापासून कितव्या सालापर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटणार आहे याच्या संदर्भात तुम्हाला मी थोडक्यात आढावा सांगतो.
तर फा विचार केला दोन हजार एकोणीस आणि दोन हजार सतराचा, तर शेतकऱ्यांना त्या दोन वर्ष वित्तीय वर्षामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली होती. परंतु बरेच काही शेतकरी असे आहे की ज्यांना अद्याप दोन हजार अकरापासून ते तर दोन हजार चौदापर्यंत किंवा दोन हजार चौदापासून ते सोळापर्यंत कर्जमाफी भेटलेली नाही. काहींचं दोन लाखाचं कर्ज आहे, तीन लाखाचं कर्ज आहे, परंतु त्याला चक्रवाढ ला व्याज लागून ते कर्जाचं परत कर्ज जास्तीचं होऊन त्यांना ते जास्त कर्जबाजारी झाले. तर शेतकऱ्यांना नक्कीच दोन हजार अकरापासून ते दोन हजार सोळापर्यंतचे जेवढे पण त्या मागील वित्तीय वर्षामध्ये थकीत शेतकरी आहे, अशा शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना दोन लाखापासून ते तीन लाखापर्यंतचा सरसकट कर्जमाफीचा लाभ हा नव्याण्णव टक्के ते भेटणारच आहे. हा अद्यापही त्याचा जी आर अद्यापही जाहीर झाला नाही, परंतु महाराष्ट्राचे होणारे भावी मुख्यमंत्री श्रीमान देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी अशी बाईट घोषणा जे की पत्रकारांशी बोलत असताना आता दिलेली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचे शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की दोन हजार सोळापासून ते वीसपर्यंतचं कर्ज आहे. हां, हालाकी ज्यांना कर्जमाफीचा लाभ मागील काळात जरी भेटला होता, परंतु तरी देखील ते कर्जबाजारीच आहे. अद्यापही त्यांच्या सातबाऱ्यावरती क्रॉप लोन असेल किंवा इतरही कोणत्याही लोनचा बोजा असेल, त्यांना देखील शेतकऱ्यांना दोन लाखापासून ते तीन लाखापर्यंतचा सरसकट लाभ तिथे भेटणार आहे. आता शेतकऱ्यांना हे झालं कर्जमाफी संदर्भात. आता ज्या शेतकऱ्यांनी पुनर्गठन केलेलं होतं, ज्या शेतकऱ्यांनी आपल्या कर्जाचं पूर्णतः पुनर्गठन केलं होतं, तर त्या शेतकऱ्यांचं देखील दोन लाखापर्यंतचं पुनर्गठन तिथे माफ करण्यात येणार आहे, असं देखील मुख्यमंत्री होणारे भावी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. शेतकरी म्हणजे विचार केला तर पुनर्गठित कर्जही देखील या कर्जमाफीच्या योजनेच्या माध्यमातून आता माफीत बसणार आहे किंवा माफ करण्यात येणार आहे. आता शेतकऱ्यांना याची जी कर्जमाफी योजना आहे, कोणत्या कर्जमाफी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ही कर्जमाफी भेटणार आहे याच्या संदर्भात तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगतो. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की छत्रपती शिवाजी महाराज ही कर्जमुक्ती योजना ज्यावेळेस दोन हजार सतरामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांनी लागू केली होती, तीच कर्जमाफी योजना आता परत एकदा लागू करून शेतकऱ्यांना त्याच कर्जमाफी योजनेअंतर्गत एक तर दोन लाखापर्यंत किंवा दोन लाखापासून ते तीन लाखापर्यंतचं सरसकट कर्ज माफीत बसवण्यात येणार आहे शेतकऱ्यांनो, एक राज्यातील एकंदरीत सर्व कर्जबाजारी शेतकऱ्यांचं. आता हे झालं सर्व कर्जबाजारी शेतकऱ्यांचं, थकीत शेतकऱ्यांचं. शेतकऱ्यांनो आता जे रेग्युलर बँकांना पूर्णतः परतफेड करतात तर त्यांचं काय होणार आहे आणि कोणत्या कोणत्या बँकांच्या माध्यमातून हे कर्जमाफी होणार आहे हे पण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये शेवटी सांगणारच आहे. तर शेतकऱ्यांनो ज्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये इन्सेंटिव्ह देण्याचं त्यांनी ठरवलं होतं, मागील काही काळामध्ये एकनाथजी शिंदे साहेब ज्यावेळेस सत्तेत होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आम्ही प्रोत्साहनपर जे शेतकरी रेग्युलर कर्ज भरतात तर त्यांना देखील आम्ही जे की पन्नास हजार रुपयापर्यंत प्रोत्साहन तिथे देणार आहे, तर ते चालूच राहणार आहे. आणि त्यांचं देखील कर्ज याच्यात म्हणजेच की रेग्युलरवाल्यांना देखील याच्यात लाभ देण्यात येणार आहे. त्यांचं देखील शेतकऱ्यांना तिथे एका लाखापर्यंत किंवा जास्तीत जास्त एक लाख पन्नास हजारापर्यंत त्यांचं देखील तिथे कर्ज माफीत बसवण्यात येणार आहे. परंतु अद्यापही रेग्युलरवाल्यांसाठी कोणताही ठोस निर्णय पुढे आला नाही, परंतु त्यांनी बोलत असताना रेग्युलरवाल्यांचा देखील उच्चार तिथे केलेला आहे, त्याचमुळे तुम्हाला ही माहिती मी सांगू लागलो आहे.
आता विचार केला तर कोणत्या कोणत्या बँकांच्या माध्यमातून ही कर्जमाफी होऊ शकते शेतकऱ्यांनो आणि त्याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काय काय कामे करायचे ते पण तुम्हाला मी अगदी थोडक्यात आता इथे सांगणार आहे. शेतकऱ्यांना हालाकी विचार केला तर या सर्वच बँकांच्या माध्यमातून, फक्त प्रायव्हेट बँका सोडल्या, काही प्रायव्हेट बँका सोडल्या तर सर्वच बँकांच्या माध्यमातून ह्या कर्जमाफीचा लाभ हा पुरेपूर देण्यात येणार आहे. जसं की जिल्हा मध्यवर्ती असो किंवा जिल्हा पतसंस्था असो, जिल्हा मर्यादित पतसंस्था, तालुकास्तरीय महाराष्ट्र ग्रामीण असो, H D F C Ergo वगैरे, म्हणजेच की ज्या एच डी एफ सी जसं की तुम्हाला नॅशनलाइज बँक असो, S B I state union bank, सर्व काही ज्या बँका आहे शेतकरी स्टेट लेवल किंवा जिल्हा डिस्ट्रिक्ट लेवलच्या, तालुका लेवलच्या, त्या सर्वच बँकांच्या माध्यमातून, काही प्रायव्हेट पतसंस्थांच्या माध्यमातून जसे की नागरी पतसंस्था, इतर या सर्वच पंजाब नॅशनल बँक असो किंवा इतरही सर्वच बँकांच्या माध्यमातून हे कर्जमाफीचा लाभ देण्यात येणार आहे. म्हणजेच की असे कोणत्याच बँकांनी की त्या बँकेच्या माध्यमातून ते शेतकरी तिथे वंचित राहणार आहे. तर शेतकरी हेच कर्जमाफी संदर्भातील महत्त्वाचं असं डेडिकेटेड अपडेट होतं. आता सरकार स्थापित झाल्याच्या नंतर, शपथविधी सर्व काही झाल्याच्या नंतर लवकरातच या कर्जमाफी संदर्भातील एक महत्त्वाचा पहिला जो शासन निर्णय जी आर निघणार आहे तो कर्जमाफीचाच असणार आहे. तर तो जी आर पूर्ण त्याच्यावरती डेडिकेटेड व्हिडिओ आपण घेऊन येणार आहे. ते व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. शेतकऱ्यांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ पण एक लाईक आताच करून द्या आणि कसा वाटला ते पण कमेंट करून नक्की सांगा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.